व्यासपीठावरचं चित्र जर आपण इथं पाहिलं तर निश्चित प्रकारे जुन्नर तालुक्यामध्ये आता काय अडचण राहिली असं वाटतंय का तुम्हाला? अरे एवढंच नाही तर माझा तमाम जुन्नर तालुक्यातल्या सर्वच नागरिकांना आव्हान आहे, हा सुपुत्र आपल्या तालुक्यातला आहे, हा छावा शिवनेरी किल्ल्याचा आहे आणि आपल्या तालुक्यातला सुपुत्र हा दिल्लीच्या दरबारात ताट मारेने गेला पाहिजे. त्याच्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, काँग्रेस पक्ष तर आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे, RPI Kawade गट आहे, दलित पॅन्थरचे महाराष्ट्राचे अध्यक्ष इथं आलेत, इतर सर्व मित्रपक्ष आलेत. आजपर्यंत जुन्नर तालुक्याने अनेक राजकारण पाहिलं, अनेक निवडणुकीच्या लढाया पाहिल्या, एकमेकांविरुद्ध आपण लढलेलो आहेत. पण जे विरोधी पक्षातले लोक असतील त्यांना माझं आव्हान आहे, इथून पुढच्या ज्या निवडणुका होतील तेव्हा तुम्ही तुमच्या पक्षाचा विचार करा, नेत्याचं काम करा. पण आत्ता मात्र आपल्या तालुक्यातला सुपुत्र या नात्याने जुन्नर तालुक्यातल्या तमाम प्रत्येक कुटुंबाने, तिथल्या महिलेने, तिथल्या मुलाने, तिथल्या ज्येष्ठ नागरिकांनी सगळ्यांनी डॉक्टर अमोल कोल्हेंच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. काही जण म्हणतात काही समाजकार्य केलं. अहो, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास जगासमोर दाखवण्याचं काम डॉक्टर साहेबांनी केलं. निधी अभावी मालिका अडचणीत येईल जेव्हा असं त्यांना जाणवलं, पण माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जगासमोर जायला पाहिजे म्हणून घरावर तुळशीपत्र ठेवलं, घर विकलं, सर्वस्व पणाला लावलं, पण जगाला मात्र संभाजी महाराजांची मालिका दाखवण्याचं काम डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी केलं. हे काही थोडं काम आहे का? अहो, एवढं डॉक्टर साहेबांनी केलं, प्रत्येक कुटुंबाच्या आणि प्रत्येक पुरुषाच्या, प्रत्येक महिलाच्या हृदयामध्ये त्यांनी अत्यंत आदराचं स्थान केलेलं आहे. स्वराज्य रक्षक संभाजी महाराज मालिका आपण पाहता ना, काय चाललंय सध्या मालिकेमध्ये? राज्याभिषेकचं चाललंय. पंत आहेत ना त्याच्यामध्ये, अनाजी पंत. काय करायचं ते? 29 एप्रिलला त्या पंताची जागा त्यांना दाखवून द्या आणि संपूर्ण हिंदुस्थानाला कळू द्या.
लीड काय असतं ते जुन्नरमधून शिका. अहो, पहिली निवडणूक मी पाहिली, अनेक निवडणुका पाहिल्या. निवडणुकीमध्ये उमेदवार इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पैसा खर्च करतो, पण मी सकाळपासून पाहतोय, मी जिथं जिथं जाईल, अहो प्रत्येक माणूस त्याच्या खिशातला कष्टाचा पैका अमोल कोल्हेंना देतोय आणि म्हणतोय तुम्ही आम्हाला पैसे देऊन आम्ही तुम्हाला मत देणार नाही, आमच्या पैसे तुमच्याकडे घ्या आणि मत पण घ्या. असं आपण कधी जुन्नर तालुक्याने पाहिलं नाही. एवढा स्वाभिमान, एवढा हिरा चांगल्या पद्धतीने पवार साहेबांनी पारखला आणि तो आपल्या गावातला सुपुत्र आहे याचा अभिमान आपल्याला सर्वांना आहे. मी सकाळपासून ज्यांनी ज्यांनी सत्यशील दादा असतील, संजयराव काळे साहेब असतील, सर्व पक्षाचे नेते मंडळी आहेत, आमचे रमेश दांडे आहेत, इतर मित्र पक्षाचे, मनसेने तर तालुक्यातून जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने या तालुक्यातलं मला सर्वांनाच आवाहन करायचं आहे की चांगल्या पद्धतीने डॉक्टर साहेबांच्या पाठीमागं उभं राहा. 29 एप्रिलला घड्याळाच्या चित्रासमोरील बटन दाबून त्यांना आपली सेवा करण्याची संधी द्यावी, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.